जंगल जंगल आहेत वनसंपत्ती, पण मानवाचा स्वार्थ वाढला. हमखास पेटतोय वणवा, होतोय वृक्षांचा ऱ्हास. जंगलाचा मात्र गुदमरतोय श्वास, गुदमरतोय श्वास, गुदमरतोय श्वास, गुदमरतोय श्वास.
भौतिक सुखसुविधांच्या पाठीमागे लागलेला मानव आता निसर्गाचाही अजिबात विचार करत नाही. ज्या पद्धतीनं जंगलतोड करून त्यांनी त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटची जंगले उभारली किंवा इतर प्रकल्पासाठी त्याचा वापर करू लागला, त्याच पद्धतीने तेवढ्यावरच न थांबता तो राहिलेल्या वनसंपदेला सुद्धा वणवा लावायला लागलेला आहे. या वणव्याची दाहकता जरी आज तुम्हाला खेडोपाडी किंवा शहरी जाणवत नसली तरी एकंदरीत त्या अन्नसाखळीवर होणारा जो परिणाम आहे त्या परिणामाची फळं आपल्याला भोगावी लागणार आहेत. कारण अन्नसाखळी निसर्गानेच अशी व्यवस्था केलेली आहे. स्थिती, उत्पत्ती आणि लय ह्या प्रक्रिया बरोबरीने चाललेल्या असतात. प्रथम उत्पत्ती होते, नंतर माणसाचं सेटलमेंट होतं किंवा त्या ठिकाणी त्याची स्थिती होते आणि शेवटी लय ठरलेला आहे, म्हणजे सर्वनाश ठरलेला आहे किंवा नाश ठरलेला आहे. परंतु ह्या क्रिया निसर्ग नियमाप्रमाणे झाल्या तर ठीक आहेत, परंतु मानवाच्या अवास्तव हस्तक्षेपामुळे या निसर्गाची अपरिमित हानी व्हायला लागलेली आहे. आणि त्याचीच एक परिणिती म्हणून मानव जो आपला पाऊल उचलतोय, आपल्या स्वार्थी हेतूसाठी जंगलांना वनवे लावतोय, ते वनवे वाचवण्यासाठी आमच्या भागचे जे युवक आहेत त्या युवकांचा सहभाग, त्यांची जी तळमळ आहे या ठिकाणी तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओच्या स्वरूपात दाखवत आहोत. वनव्यामध्ये किती वनसंपदा, सरपटणारे प्राणी, पक्षी, त्यांची अंडी, नवीन आलेली रोपे जळून भस्मसात होतील याचा अंदाज लावता येत नाही. विविध संस्था, शाळा, विद्यापीठ किंवा वन खातं यांच्यामार्फत दरवर्षी शालेय स्तरावर, विद्यापीठीय स्तरावर किंवा खुल्या वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पोस्टर स्पर्धा आयोजित केल्या जातात. हे जर पाहिलं तर आपण ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो, त्यांचं मनोगत किंवा त्यांचं त्याबद्दल असलेलं स्वमत व्यक्त करता येतं. पण हा जर आपण पाहिला तर हा सैद्धांतिक भाग म्हणजे फक्त थेरॉटिकलच आपण त्याच्यावर फोकस करत असतो, परंतु ते जर आपल्याला प्रत्यक्षात कृतीत उतरवायचं असेल तर आपल्याला काहीतरी एक प्रत्यक्ष कृती करून दाखवणं गरजेचं आहे किंवा काही उपक्रम, प्रकल्प राबवणं गरजेचं आहे. त्या प्रेरणेतूनच सन 2013 रोजी मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये निबंध स्पर्धेत भाग घेतलेला होता, पर्यावरण असंतुलन कारणे व उपाययोजना.
पश्चिम महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आला, पण त्या दिवसापासून असं वाटत होतं की आपण हे थेरॉटिकल मांडतोय, विचार मांडतोय, पण त्याला प्रत्यक्षात कृतीत उतरण्यासाठी आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किंवा मित्रमंडळीच्या माध्यमातून समाजापर्यंत आपण हे पोचवू शकतो. याच भावनेतून प्रेरित होऊन आम्ही इको क्लब ची स्थापना करून लोहम पंचक्रोशीतील झगलवाडी, लिंबाचीवाडी, गाडगेवाडी, कर्णवडी आणि पालानं या ठिकाणच्या माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून हा विचार त्यांच्या मध्ये पटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रतिसाद देऊन ह्या कृती अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने निलेश सुतार, धनेश लिमन, निखिल केदारी, सुजय जाधव, साहिल जाधव, वरद शिंदे, साहिल कासुर्डे या विद्यार्थ्यांनी अगदी उत्स्फूर्त सहभाग दिला. त्याच पद्धतीनं ह्यापूर्वीसुद्धा निलेश सुतार, ईश्वर सुतार, जय सुतार या माजी विद्यार्थ्यांनी हा गाडगेवाडी परिसरामध्ये लागलेला वणवा विझवण्यासाठी अगदी अतिशय शर्तीचे प्रयत्न केलेले होते. आणि अशा पद्धतीनं एक सामाजिक जाणीव निर्माण होऊन आपण म्हणतो वणवा लागल्यानंतर समस्या जी निर्माण होते त्याची दाहकता खेडोपाडी आता पोचायला लागलेली आहे. ज्या वेळेला वणवा लावतो त्यावेळेला परिसरातील पर्यावरणातील अन्न साखळी डिस्टर्ब होते. आपण जर पाहिलं तर निसर्गातली अन्न साखळीतला एक घटक जरी त्या ठिकाणी ढासळला तर सर्व अन्न व्यवस्था किंवा अन्न जाळं किंवा परिसंस्था डिस्टर्ब होते. म्हणून ह्या परिसंस्था जर वाचवायच्या असतील तर आपण म्हणतो इकोसिस्टम, इंग्लिशमध्ये त्याला इकोसिस्टम असं म्हणतात. आणि सजीव ज्या परिसरामध्ये राहतो तेथे त्याचा विकास होतो. हे आदिवास असतात, त्या आदिवासांचं संवर्धन जतन करणं आपण आपलं धार्मिक व राष्ट्रीय कर्तव्य मानलं पाहिजे. त्या भावनेतून या युवकांच्या माध्यमातून परिसरातील पंचक्रोशीतील किंबहुना आपल्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील युवकांना प्रेरणा मिळेल. आणि यावर्षी जर पाहिलं तर आपण दुष्काळाची दाहकता खूप आहे, तीव्र दुष्काळ आहे. या माध्यमातून आपण जर पाहिलं तर डोंगर दऱ्यातून पाण्याचे स्रोत आटलेले आहेत. ही वन्य प्राणी, पशुपक्षी हे मानवी वस्तीकडे आपलं आगमन करत आहेत आणि मग त्यांच्या पाण्याची काहीतरी सुविधा व्हावी यासाठी आम्ही या इको क्लब फ्रेंडच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अशाच पद्धतीचं कार्य बाकीच्या युवकांनीही आत्मसात करावं, प्रेरणा घेऊन कार्यरत राहावं आणि आपण फक्त न बोलता प्रत्यक्षात कृतीत उतरावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर तुम्हाला एक सांगतो, सहज आपण ग्राउंडला येतो सकाळी रोज ग्राउंडला, मी म्हणा, निलेश भाऊ म्हणा, निखिल, आर्य लिमन, परत तन्मय लिमन, विविध सगळी पोरं ज्यांना ज्यांना करूशी वाटते ती येतात ग्राउंडला गुलबेलीला इकडून. रोज पळताना सर आहे ना 4 ते 5 बेकरं दिसतात. आमच्या या भागात एकूण 12 बेकरं होते बघितलेले, पण त्यातले आता फक्त आम्ही 5च बघतोय, बाकीची राहिलेली 5, 6, 7 बेकरं कुठे गेली?
ते पाण्या वाचून
पाण्या वाचून गेली. तुम्हाला सांगतो, स्मशानभूमीच्या इथे एक मोठा बेकर, नर बेकराचा मेलेला गावला. आणि त्याला काय असं म्हणजे काय नाही की अंग काळं पडलंय की कुत्र्यांनी फाडलंय. तर मनात वाटलं की राव आपण चुकीचं करतोय, आपल्यालाच दुष्काळ नाही, प्राण्यांना पण दुष्काळ आहे. आपण पाण्यासाठी इकडं तिकडं पळतोय, पण त्यांनी कुठं पळायचं? सरळ तुम्ही मागाशी म्हणला तसंच प्राणी गावातच येणार, गावात आले की जा आपली कुत्री वगैरे काय आपल्या संरक्षणासाठी पाळलेली ती त्यांना मारणार. काय का ना त्यांचं पण संगोपन केला पाहिजे. अहो भावी पिढी आहे आणि ती राहिली तर पुढच्यांना बघायला भेटेल, तीच नसली तर आपल्याला काय बघायला भेटणार आहे? कमीत कमी आत्ता आपल्या काळात आहे ते पुढच्या पिढीसाठी राहावं. ही फक्त छोटीशी सुरुवात म्हणून मी सहज बोलून गेलो सर निखिलला, आपल्याला एवढं एवढं करायचंय बाबा, माझ्या घरात आहेत डिझेलची केंड, आपण ती फाडू आणि आपण ठेवू, काय का ना जिथं लांब गावात जाणार आहे तिथं तिथं जवळ येतील, कमीत कमी थोडीशी तरी ताण आपल्याकडून खारीचा वाटा गाव आहे ना, थोडा तरी वागलं पाहिजे. म्हणून मी सहज बोलून गेलो. तर त्यांनी तुमचं नाव सांगितलं सर की DY sir आम्हाला शाळेत म्हणत होता आपल्याला असा असा उपक्रम राबवायचा आहे, कोणी इच्छुक असेल तर सांगा. मग त्यांनी लगेच तुम्हाला फोन लावला. माझी आई पण होती, आई पण बोलली तुम्हाला तुम्ही काळजी करू नका, पाण्याचं मी बघते. जोपर्यंत सर आपली बोर चालू आहे ना तोपर्यंत पाण्याचं काहीच टेन्शन येणार नाही, आणि जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंत एक बादली रिकामी राहणार नाही. आज सगळ्यांनी सर भरपूर मदत केली. आर्य लिमन म्हणा, निखिल केदारे, तन्मय लिमन, सुजय, साहिल, वरद शेंडे वगैरे असे भरपूर सर. माणसांना तरी सर आपण किती किती सांगू शकतो, कोण ऐकत नाही सर. घेतली गाडी की टाकली गाडी, काय काय ना आपण सर काही ना काही केलं तर दुसऱ्यांना तरी कळ बाबा हाय करत्यात, कशाला आपण हे करा. सर निसर्ग हे तर आपण आहे, निसर्ग नाही तर काय नाही. आता झाडं नाही तर पाऊस पडतोय का, उन्हाळा वाढला हाय का, पाण्याची सगळी तानातानी चालली आहे. आता अजून ह्याच्यापेक्षा वातावरण खराब झालं तर माणूस जगतील का? अजून लय लय सर 3 महिने आपल्याला त्रास घेतला पाहिजे. फक्त 3 महिने पावसाळा लागला की आपण व्यवस्थित होईल. फक्त उन्हाळा पार करायचा, उन्हाळा पार करायचा.
कसं उगवायचं हे निसर्ग बघेल, कसं जगवायचं ते आपल्याला पाहावं लागेल.
ठेवली ना बाहेर?
नाही आते
तीन बादल्या बाद झाल्या होय.
कुठे चावी कुठे ठेवली गाडीची?
त्याला चिटकावली या.
ही गोष्ट सुरू होते 2020च्या लॉकडाऊनपासून. दिवस उन्हाळ्याच्या सुरुवातीचे, डोंगर जळालेले, निष्पर्ण झाडी आणि जंगली प्राणी अन्नपाण्यासाठी भटकताना दिसू लागले. त्यांच्या सोयीसाठी काहीतरी करावं या भावनेतून त्यावेळी पाणवठे बनवण्यात आले. तसंच काहीसं मनात ठेवून यावर्षी देखील प्रयत्न चालू आहेत. हा परिसर म्हणजे आमच्या नेहमीच्या जागेचा एक भागच. आम्ही आणि जंगलातील प्राण्यांची रोज या वाटेवर कुठे ना कुठे गाठभेट होणारच हे नक्की होतं.
इथं पण आहे एक जागा म्हणतोय, सायाळ वेळा वेळा असते तिथं.
ठीक आहे,
सायाळ.
हो हो, बरं का, तिकडून येतो मी, तिथं या, इथं इथं पुढं. आणि तेवढ्यात एक बेकर आमच्या समोर आलंय. आम्हाला भेटायला नाही तर त्याचा जीव वाचवत ते जळालेल्या डोंगराकडे आधारासाठी झेपावलं. पाहिलं यार ना, हेच अन्न पाण्या वाचून फिरतायत रानमाळ, कोण यांच्याकडे लक्ष देणार? म्हणूनच या पोरांनी मोहीम हाती घेतली. आता 3 झाले बघा, एक तिकडे गेलंय, एक इथं मधी आणि एक पहिले समोर गाडी समोर. इकडं पाहिलं तर असं कहार एकदम निष्पर्ण अवस्थेत सगळी झाडं आहेत, फक्त लपण्यासाठी जागा, आसरा म्हणून या डोंगराचा वापर होईल. बाकी खाण्यापिण्यासाठी त्यांना गावाकडेच यावं लागेल. आणि मनुष्यवस्तीत आलं की मनुष्य काय त्यांना ठेवणार नाही, त्याचीच जपणूक. ते इकडे येऊ नये, त्यांना इथल्या इथं चारा पाणी मिळावं ह्याची व्यवस्था करण्यासाठी ही पोरं बादल्या घेऊन तयार आहेत एकदम. आता हे पाणवठ्याचं काम योग्य जागेत व्हावं यासाठी चर्चा सुरू झाली. प्रत्येकाची मतं येऊ लागली. कसं उगवायचं, कसं जगवायचं हे निसर्ग बघेल, तिथं कसं जपायचं ते आपल्याला
ते मोठं का?
समोर
पाहावं लागेल.
भाऊ कसं आहे माहिती आहे का, आपण चिकरू इकडे सावलीला थांबतात जांभळी खाली,
कुठं?
एक काम करू, इथं एक ठेवू मग.
या सावटीत ठेवू वानर येतात.
हा इथं चालतं, इथं ठेवूया. इथं मध्ये गळ वगैरे करून आपलं गाडी बिडी जाईल तिथं डायरेक्ट असं करूया.
अहो ही वरची सपाटी आहे ना, त्याला घेतलं तरी चालेल.
कुठल्या हा,
मध्ये आहे का इकडे?
ही एक एक चढ चढला की सपाटी लागेल तिथंच घेऊ.
तिथं घेऊ की. चालतंय.
आणि थोडंसं सावटीला घेऊ. सावटी नाही पण घेऊ थोडं.
तिथनी गेली तीन बेकरा आत्ता.
हा मग तिकडं थांबत्यात म्हणून म्हणलं तिकडं रव.
तिकडं पण
तिकडं बी ठेव की.
कुठं त्या उमराखाली मी 5 वेकरं बघितल्यात 10 वाजता.
उमराच्या दोन वावर खाली तिथं असतात मध्ये.
हा ती तेच की त्या लाईनीला 2 रावायची आता.
तिथं
होय मामा, असं करता येईल का आपण जिथं जिथं ठेवलंय ना तिथं तिथं म्हणजे गुगल मॅपला कसं आता हे जगलवडी तसं तसं आपल्याला करता येईल का?
येतं येतं.
ते एक करू.
हा बरं, पहिलं रवायचं घ्या आणि मग करा.
<laughs>
मी पाणीवाला आहे, मला बोलायचं नाही.
पाणीवाल्या, तू पाणी घेऊन ये जातावर.
नाही कॅन हातात आहे, त्याला पण पाठवा की.
<laughs>
ए चले किती पाणी आणलं
काय तोपर्यंत नाही, पहिलं रव बाबा
त्या डोंगराच्या पलीकडनी.
त्या डोंगराच्या पलीकडून आणायचं पाणी. थांबते नंतर आहे ना याच्या आणू नानांच्या स्कूटी आहे.
ए
ते पहिलं रवा, नंतर भरायचा, संध्याकाळी भरा.
तेच की अरे माझं काय म्हणणं आहे, सगळी एकदम लावून घेऊ पहिले, नंतर पाणी खरंच.
हो.
भाऊ चला सोडा हिरी पशी.
एक बादली का कमी वाटते मला.
भाऊ हिरी पशी सोडा की.
हा, तिकडून आणणार होय.
हो चला सोडा, थोडं उजव्या साईडला जा.
ते जाऊ दे.
आता इकडे झालं बेकर इथं.
इथं वानेर येते ना ते उंबरा खाली आणि ती खचरे आहेत का दोन, त्या खचरांना त्या तालाच्या तिथं म्हणलं रव गुरं जात नाही तिथं तिथं.
हो, चालतंय की.
हा तिथं रव कुठं पण.
इथं सावली आहे झाडाच्या इथं, इथं घेतो.
हा रव रव.
पाण्यासाठी या टेकडीच्या पलीकडे धनेशला सोडायला निघालो. तशी मागील वर्षातील काही क्षण आठवायला सुरुवात झाली. काही दिवसापूर्वी हा एक फक्त विचार होता, त्याला कृतीची जोड मिळाली. ध्येय निश्चित झालं की वाट आपोआप सापडते. न करायला हजार कारणे देण्याऐवजी करण्यासाठी एकच कारण पुरेसं ठरतं. नजर ध्येयावर, पाय मात्र जमिनीवर. आता तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही. काट्यावर चालणारी व्यक्ती लवकरच ध्येयापर्यंत पोचते, कारण रुतणारे काटे पावलांचा वेग वाढवतात. परिस्थितीची जाण आणि वास्तवाचे भान असलं की वाया जाण्याची कसलीच भीती वाटत नाही, मग ते कष्ट असोत की व्यक्ती असो. धनेशमध्ये मला हे सर्व स्पष्ट दिसत होतं. नुकतंच मिसरूट फुटलेली आजची पिढी रील्स आणि लाईक्सच्या गराड्यात हरवलेली असताना सभोवतालच्या परिसराशी एकरूप होत तो परिसर म्हणजेच निसर्ग होय. त्याला वाचवण्यासाठी झटताना पाहणं म्हणजे आजकाल दुर्मिळच.
बदल हे जीवनाचं सत्य आहे. काळ रोज आपलं जीवन खात आहे हे आज तरुण असणाऱ्यांना कितपत माहिती आहे कोण जाणे, पण हे ज्यांना उमगलंय ती स्वस्थ बसणं हे अशक्यच. दिशाहून प्रवास करण्यापेक्षा आजच्या तरुण पिढीला दिशा व ध्येय देण्याचं काम एक सच्चा मार्गदर्शकच करू शकतो. एक शिक्षकच ग्राउंड लेवलला येऊन मुलामध्ये मिसळून जेव्हा काम करू लागतो तेव्हा तो मित्र व कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. तेव्हा विद्यार्थ्यांना दुसऱ्या कुठल्या प्रेरणेची गरज भासत नाही. विधायक काम करत असताना त्रास आणि कष्ट हा सहन करावा लागतो, परंतु कामाच्या यशस्वीतेने मिळणारं जे सुख आहे त्याची बरोबरी कशाशी होऊ शकत नाही. आत्ताच आपण पाहिलं की इथं धनेशनं पाणी भरून ठेवलं आहे. त्या तीन मुलांनी बादल्यांचं इन्स्टॉलेशन केलं आहे. साधारण इकडं 5 बादल्या इन्स्टॉल झाल्यात या डोंगराला. आणि इथं एक तलाव आहे या इथे, तिथं एक बादली आत्ताच एक इन्स्टॉल केली. खुद्द Gaikwad sir, DV Gaikwad sir पण त्यांच्यासोबत आहेत. आणि इथं एक तलाव आहे, इथं आत्ता इन्स्टॉलेशनचं काम चालू आहे. आत्ता गेलेत लोक, आपण जाऊन बघूयात कसं चाललंय काम ते.
ते गुलबिलीचे ह्याचे व्यवस्थित बसले सगळे आहे ना, मस्त एकदम.
हां, तिकडे काय गेलता का परत पाणी टाकलं तिथं?
नाही ते आता म्हणजे ही रोवून घेऊ पहिलं. ते डेबेला बोलून घेतला, त्याला दिलं ते बादलीचं. आम्ही नाही होतो.
यासाठी
दिसताल की दिसते.
टाकायचं का आत्ता आता थोडं थोडं हे करून
हो, हाताने फक्त हे कर, पांगव फक्त.
प्लेन नाही ना आहे का इकडे
तर नाही रे काय दिसत, पाणी उन्हाने साठतंय फक्त हे.
हो ना, हो हो. लिंबाच्या झाडाखाली तेवढं छान झालं, ते कावळं पवतच होतं मगाशी.
कुठं तिथं? ह्यातलं पाणी कमी झालंय का एवढंच आहे? ते इथलं कमी झालंय म्हणल्यावर.
नाही, कमीच झालंय डेफिनेटली.
आपण जर निसर्गाचं संरक्षण केलं तर किंवा जतन केलं तर निसर्ग आपलं संरक्षण करणार आहे. आपण आज आता देशामध्ये विविध राज्यांमध्ये पाहतो, कुठं भूकंप आला, कुठं पूर आला, कुठं वादळं आली, पण ही नैसर्गिक आपत्ती येतात. पण मानवनिर्मित जे आपत्ती आहेत ते आपण स्वतः ओढवून घेतोय.
आपण जर पाहिलं तर पुणेसारख्या शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं उभारली गेलेली आहेत आणि मग आपण जर त्या वन्य प्राण्यांच्या अधिवासावर जर अतिक्रमण करत असू तर त्यांनी जर आपल्या घरामध्ये फ्लॅटमध्ये राहायला आलं तर नवल कसलं. आपण बऱ्याच बातम्या ऐकतो की कात्रजचा बिबट्या त्या कात्रजच्या एका फ्लॅटमध्ये आढळला, मागे कराडमध्ये एक बिबट्या बेड खाली बसलेला होता. म्हणजे जर आपण त्यांचा अधिवास जर नष्ट करत असू तर त्यांनी राहायचं कुठं? मग त्यांनी आपल्या जर फ्लॅटमध्ये राहायचा मोह जर त्यांना झाला तर ते काय अतिशय चुकीचं नाही. म्हणून आपण वन्य प्राण्यांचं सुद्धा संरक्षण संवर्धन केलं पाहिजे. या भावनेतून आपण या ठिकाणी साधारणतः 21 ते 30 बादल्यांचा आणि या ठिकाणी त्यांना पाणी पुरवठा करण्याचं आपलं जे ध्येय आहे ते आपण सर्व मित्रांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर पक्ष्यांसाठी जे खाद्य आहे, मोर पाहिले आपण, नंतर पोपटांचे रावे पाहिले अतिशय सुंदर पद्धतीनं. मग जर आपण पाहिलं त्या बादलीमध्ये कावळा डुंबत होता, म्हणजे आपण केलेल्या कामाचं कुठेतरी थोडीशी पोचपावती मिळते. मग अशी आपण पाहिलं बेकरं त्या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी आता काही बादल्यांचा आपण फॉलोअप घेतला तर पाण्याची लेवल खाली गेलेली आहे. आणि ज्यावेळेला 12वीची परीक्षा झाली त्यावेळेला मुलांना मी म्हणलो तर काहीतरी आपण चांगलं करूया, त्यावेळेला त्यांनी पाण्याची सोय आम्ही करतो एवढं अभिवचन दिलं आणि मग आपल्या प्रोजेक्टला अतिशय स्पीड लागलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण छान करतो पण आपण माणसं सगळी प्रसिद्धीपासून अलिप्त आहोत, पण कुठंतरी एक चांगलं व्हावं, समाजापर्यंत ते जावं यासाठी आपल्याला निलेशजी सुतार यांचंही चांगलं सहकार्य मिळतं आहे. त्यानंतर आपण आता पालाण्याला मारुती धायगुडे म्हणून विद्यार्थी आपला, त्याच्याकडं काही पाण्याच्या सोय दिलेली आपण त्या ठिकाणी बादले दिलेले आहेत. अनिल डेबे आहे, मला घाडगेवाडीच्या वरच्या बाजूला तो राहतो. अशा पद्धतीनं आपण या एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्याचा प्रोग्राम राबवणार आहोत. आपण पाहतो की या ठिकाणी काय होतंय, सप्ताह गावोगावी बसतात आणि त्या ठिकाणी अन्नधान्याचं किंवा जे आपण म्हणतो की काय केलं जातं, भोजन व्यवस्था केली जाते, त्याची ती पत्रिका तयार केली जाते, त्याच्यावर सौजन्य लिहिलं जातं. तर आपल्या एक मनात असं आहे की आपण हा वन्यजीव चांगल्या पद्धतीनं सप्ताह किंवा त्यांचं संवर्धन करण्यासाठी या पद्धतीची योजना आखूया. लोम, जगलवाडी, लिंबाचीवाडी, गाडगेवाडी, पालानं या भागातून चांगल्या पद्धतीनं आपल्याला लोक सहकार्य करायला तयार आहेत. आपण हा मुद्दा मांडलेला आहे. पुढल्या वर्षी आपण दिवाळीच्या सुट्टीनंतर ज्या वेळेला गवत वाळलेलं असतं त्यावेळेला जे गवत आहे ते मनुष्यबळाच्या माध्यमातून म्हणा, श्रमसंस्काराच्या माध्यमातून म्हणा, आपण ते पट्टे कापून ठेवायचे. त्या पट्ट्याच्या माध्यमातून काय होईल तर एक ब्रेक होईल आणि एक लाईन ऑफ कंट्रोल होईल, जेणेकरून वनवा बऱ्या अंशी आता आपण पाहतो अगदी वस्तीपर्यंत तरी तो वनवा पोचतो. काहींच्या गंजी पेटतात, काहींचे वन्यजीव होरपळतात. आपण जर पाहिलं तर ह्या वनव्यामध्ये जर आपल्याला किती पक्षी, सरडे, त्यांची अंडी, सूक्ष्मजीव, कीटक, ही अन्नसाखळी जर कोलॅप्स झाली तर त्याचा ॲटोमॅटिकली परिणाम आपल्या जनजीवनावर होणार आहे. उदाहरण जर पाहिलं त्या ठिकाणी सूक्ष्मजीव मेले तर बेडग जगणार कशावर?
बेडूक नंतर बेडकावर साप जोगतो. सापांच्यासाठी पर साप जर गेले, समजा जर सापाची अंडी किंवा सापाचे कुटुंबच नष्ट झाली तर उंदरांची सुळसुळाट भरभराट होणार. आणि जर उंदरांची सुळसुळाट भरभराट झाली तर मग तुम्हाला जी पिकं आहेत त्या अन्नधान्यांची तुमच्या नासाडी होणार. म्हणजे हे कुठेतरी एकमेकाशी गुंतलेलं आहे. ते जर आपल्याला सुरळीत चालायचं असेल तर अन्न साखळीतला प्रत्येक घटक हा सुरक्षित राहिला पाहिजे आणि आपल्याला ह्या पंचक्रोशीतून चांगलं सहकार्य मिळेल ही भावना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तुमच्या मित्रांचं सगळ्यांचं सहकार्य लाभते. आपल्याला महत्त्वाचं काय, आपण या ठिकाणी एक सामाजिक जाणीवेतून पर्यावरणाच्या रक्षणासाठी कार्यरत राहूया. धन्यवाद.
दृष्टीआड असलेल्या सृष्टीचे महत्त्व मानवाला न समजण्याचे हे अगदी उघड उदाहरण म्हणता येईल. शुद्ध हवा, पिण्याचे पाणी आणि इतर अनेक बाबी आपल्याला मिळतात त्या जंगलामुळेच. मात्र चंगळवादी जीवनशैलीसाठी केल्या जाणाऱ्या बेसुमार जंगलतोडीमुळे निसर्गाचा समतोल ढासळत असल्याचे, जसं की तापमान वाढ, अवकाळी पाऊस सध्य परिस्थितीला आपण अनुभवतो. जंगलं वाचावीत यासाठी डोळसपणे विचार करून कृतीही करायला हवी. आहेत ती झाडं वाचवणं, नवीन लावलेत ती सांभाळणं एवढं काम झालं तरी पुरेसं आहे. जंगल वाचवणं ही कोणा एकाची जबाबदारी नसून प्रत्येक श्वास घेणाऱ्या व्यक्तीचं प्रथम कर्तव्य आहे. कडक उन्हात हवी हवीशी वाटणारी गार अशी सावली झाडं असतील तरच मिळेल ना, आणि वेळेला पाऊससुद्धा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि पर्यावरणप्रेमी यांना हा शेअर देखील करा. तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.